नमस्कार, मी Avinash Chaudhari, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ती एल I सीची योजना म्हणजे जीवन उमंग योजना, योजना नंबर सातशे पंचेचाळीस. मित्रांनो, एल I सीच्या जीवन उमंग योजनेबद्दल सांगायचं म्हटलं, ही एक होल लाईफ योजना आहे, म्हणजे वयाच्या शंभर वर्षापर्यंत चालणारी योजना आहे. आपण त्या योजनेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सपोज एक उदाहरण म्हणून घेतलं आपण, त्याच्यामध्ये चार प्रकारचे टर्म आहेत. भरण्या हप्ता भरण्याची मुदत जी असते ही चार प्रकारे आहे, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष आणि तीस वर्ष, बरोबर. आपण एक उदाहरण म्हणून पंधरा वर्ष उदाहरण घेऊया, वय वर्ष पस्तीस वर्ष घेऊया आणि सम अश्युअर्ड घेऊया पाच लाख रुपये. तर पाच लाख का सम अश्युअर्डला पंधरा वर्ष टर्मला इयरली प्रीमियम जवळपास चाळीस चाळीस हजार आठशे छप्पन्न रुपये हे आपल्याला पंधरा वर्ष पे करायचे, बरोबर. पंधरा वर्ष तुम्हाला चाळीस आठशे छप्पन, चाळीस आठशे छप्पन असे पंधरा वर्ष पे करायचे. पंधरा वर्षानंतर प्रीमियम स्टॉप होतील. त्यानंतर पहिला फायदा याच्यामध्ये असा मित्रांनो की तुम्हाला सोळा वर्षापासून लगेच चाळीस हजार इयरली, म्हणजे वर्षाला चाळीस हजार, चाळीस हजार, चाळीस हजार अशी सर्वाधिक बेनिफिट म्हणजे पेन्शनच्या स्वरूपात तुम्हाला हे मिळणार आहे. तर अप टू हंड्रेड इयर, म्हणजे ॲक्च्युली स्कीम आहे शंभर वर्षाची, पण जोपर्यंत माणूस जिवंत आहे, ज्या व्यक्तीनावर मी योजना घेतली ती व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या व्यक्तीच्या अकाउंटला चाळीस हजार, चाळीस हजार, चाळीस हजार असे लाईफ टाईम पडत राहतील, बरोबर, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत. आणि जी मिळणारी अमाऊंट चाळीस हजार आहे ही लाईफ टाईम गॅरंटेड आहे आणि शंभर टक्के टॅक्स फ्री आहे मित्रांनो. हे चाळीस हजारमधनं एक रुपयासुद्धा कमी जास्त होणार नाही आहे. चाळीसचे चाळीस हजार तुमच्या अकाउंटला दरवर्षी पडत राहणार आहे. हा झाला पहिला बेनिफिट. दुसरा बेनिफिट मित्रांनो याच्यात असा आहे की माणसाला जोपर्यंत आहे तोपर्यंत पेन्शन तर मिळणारच आहे. त्यानंतर त्यांच्या डेथनंतर वारसाला म्हणजे सेकंड नॉमिनी पत्नी असते, पत्नी असेल किंवा दुसरं वारस कोणी लावलेला असेल त्या वारसाला एक मोठी अमाऊंट मिळून जाते, जवळपास चाळीस एक्केचाळीस लाखापर्यंत अमाऊंट ही त्यांच्या वारसाला सुद्धा मिळून जाते. म्हणजे याच्यानंतर पत्नीची व्यवस्था सुद्धा होऊन जाते, बरोबर. हा दुसरा बेनिफिट झाला, पत्नीला कोणावरती अवलंबून राहण्याची गरज नाही. नंतर तिसरा फायदा याच्या मित्रांनो असा आहे की पहिल्या दिवसापासून ज्या दिवशी आपण योजना घेतली, ज्या दिवशी डॉक्युमेंट पैसे जमा केले, ज्या दिवशी आपली योजना स्टार्ट झाली, ज्या सेकंदाला आपला पॉलिसी नंबर पडला त्या सेकंदापासून नॅचरल कव्हरेज पाच लाखाचे आणि ॲक्सिडेंट कव्हरेज जे वीस लाखाचं कव्हरेज हे पहिल्या दिवसापासून स्टार्ट होतं. आणि हे कव्हरेज दरवर्षी जसं वय वाढत राहील तसं हे कव्हरेज वाढ सुद्धा दरवर्षी वाढत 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 वीस लाखापासून ते जवळपास एक्केचाळीस चाळीस एक्कावीस लाखापर्यंत कव्हरेज शंभर वर्षापर्यंत जातो. हा एक माझा फायदा याच्यामध्ये आहे. नंतर चौथा फायदा मित्रांनो असा आहे की एक वर्षाने या योजनेमध्ये कर्जाची सुविधा पण आहे. एक वर्षाने तुम्हाला इमर्जन्सी जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्हाला तुम्ही वार्षिक साडेनऊ टक्के व्याजाने कर्जसुद्धा काढू शकता. कर्ज काढताना मित्रांनो एक रुपयासुद्धा खर्च नाही, डॉक्युमेंटची गरज नाही, तारणची गरज नाही, जामीनची गरज नाही. फक्त एक कर्जाचा एक फॉर्म भरला, तुम्ही जवळच्या एजंटला सांगितलं की मला यावर योजनेवरती कर्ज काढायचं आहे किंवा या योजनेची गरज आहे. त्यानंतर एक कर्जाचा फॉर्म भरला, बँक पासबुक जरा जोडली आणि एक पॉलिसी बॉन्ड असतो, पॉलिसी ओरिजिनल पॉलिसी ती सोबत जोडली, ती जमा केली की लागलीच दोन तीन दिवसात आपल्या अकाउंटला पैसे जमा होतात. एवढी सोपी पद्धत कर्जाची या योजनेमध्ये मित्रांनो आहे. पाचवा फायदा फायदा याच्यामध्ये मित्रांनो असा आहे की सपोज आपण दहा वीस वर्ष पेन्शन घेतली, वयाच्या सत्तर वर्षापर्यंत ऐंशी वर्षापर्यंत पेन्शन घेतली आणि तुम्हाला वाटलं की मला आता पेन्शन नको आहे, मला ही पेन्शन बंद करून वन टाईम रक्कम घेऊन हिला योजनेला बंद करायची आहे. तर जवळपास मी उदाहरण म्हणून तो सांगितलं, बघितलं आपण सत्तर वर्ष वयाला, वयाच्या सत्तर वर्षाला बघतोय बघा मी, सत्तर वर्षाला जरी योजना बंद करायची म्हटली, वन टाईम रक्कम घ्यायची म्हटली म्हणजे चाळीसपासून सत्तरपर्यंत जवळपास तीस वर्ष पेन्शन घेतल्यानंतर तर तुम्ही वन टाईम सत्तर वर्ष वयाला तुम्ही पंचवीस लाख पंचवीस लाख तेवीस हजार चारशे अमाऊंट एवढी अमाऊंट घेऊन वन टाईम रक्कम घेऊन तुम्ही ही योजना बंद सुद्धा करू शकता. अशा प्रकारची खूप सुंदर मल्टीपर्पज योजना एल I सीने डिझाईन केलेली आहे. मल्टीपर्पज कसं म्हणता येईल की एकाच योजनेमध्ये तुम्हाला पहिले जवळ कव्हरेज पण मिळत आहे, तुमची रिटायरमेंटची प्लॅनिंग पण होते, तुम्हाला इमर्जन्सीला एक वर्षाने कर्जाची सुविधा पण आहे सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नंतर पत्नीची व्यवस्था पण होऊन जाते, यामध्ये पत्नीची एक प्रॉपर्टी तयार होऊन जाते. त्याच्यानंतर पाचवा फायदा, तुम्हाला पेन्शन घेता तर कधीही वाटलं, गरज वाटली मला पेन्शन बंद करू, वन टाईम रक्कम घेऊन हिला बंद करायची तर वन टाईम तुम्ही रक्कम घेऊन हिला कधीही बंद करू शकतात. अशा प्रकारची खूप सुंदर मल्टीपर्पज योजना आहे एल I सीने डिझाईन केलेली आहे. तरी याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा अशी माझ्या सर्वांना आव्हान आहे. ही योजना काढण्यासाठी आजच आपल्या जवळच्या एजंटसोबत संपर्क करा. धन्यवाद.